बघा, आपण फरशीवर वेगवेग सगळ्यांची नावं लिहिलेली आहे. दिसते? सगळ्यांची नावं आपण फरशीवर लिहिलेली आहे. ज्याचं नाव मी घेतलं त्यांनी आपल्या नावासमोर जाऊन उभं राहायचं आहे. ठीक आहे? उडी मारत जायचं आहे आणि आपल्या नावासमोर. पहिले जाणार हार्दिक, उडी मारत आपल्या नावासमोर. Very good. दुसरं येणार भाविशी. Very good, Bhavishi. तिसरं येणार दर्शिका. हा, मग येणार राजवीर आपल्या नावासमोर. कुठे आहे तुझं नाव पाहायचं, उडी मारत जा. कुठे आहे तुझं नाव? हा, राजवीर. त्यानंतर उडी मारत येणार आहे प्रसिद्धी. Very good. तुझ्या डब्यामध्ये हो प्रसिद्धीच्या नावाच्या. हां, आता येणार आहे दक्ष. जंप लेगे. हा, आता त्रिशा. हा, त्यानंतर येणार आहे राधा. कोणती राधा दोघीपैकी? हा, आता दुसरी राधा. तुझ्या नावाच्या बॉक्समध्ये हो पटकन. कुठे आहे तुझा? Very good. आता येणार आहे माही. अरे माही तर तिकडेच आहे वाटते. बघ, येणार आहे जान्हवी. नाईस. आता येणार आहे आराध्य. हा, आणि आता येणार कोण राहिला? सानवी आणि हार्दिक. छोट्या. तर आपापल्या नावाच्या समोर तुम्ही उभे आहे ना? ए, आपापल्या नावाच्या समोर आहे तुझं. हा हार्दिक. ए बाबू, आपापलं नाव वाचून दाखव, काय आहे तुझं? हा, तू वाच रे. काय नाव आहे? राजवीर. हा, तू वाच ग. राधा. हा, तू ग? हार्दिक, बरोबर. तू रे? हो, आराध्य. तू वाच रे. दक्ष. तू वाच ग.
त्रिशा. तू? जान्हवी. भावेशी. वाच. हां, तू? दर्शिका. हां, प्रसिद्धी. हां, तू वाच. Very good. तू ग? माही. आणि तू रे? मोहिता. आता आपल्याला गेमामध्ये थोडंसं काठिण्यता वाढवायची आहे आणि तुम्ही दुसऱ्याच्या नावावर उभे जाऊन उड्या मारायच्या आहे, जाऊन उडी मारत जायचं आहे आणि तिथे उभं राहायचं आहे. तर भावेशी, तुला जायचं आहे जान्हवीच्या नावावर. Very good. प्रसिद्धी, तुला जायचं आहे माहीच्या नावावर. हां, आता त्यानंतर जान्हवी, तुला जायचं आहे भावेशीच्या नावावर. Very good. त्यानंतर हार्दिक, तुला जायचं आहे त्रिशाच्या नावावर. कोणता? पाहा ना कुठं आहे त्रिशा. हां, त्यानंतर जायचं आहे त्रिशा, तुला जायचं आहे आराध्याच्या नावावर. बघा ना कुठं आहे आराध्य, बघ. हां, लक्षात ठेवायचं, आराध्य. त्यानंतर राधा, तुला जायचं आहे दर्शिकाच्या नावावर. दर्शिका. हां, राजवीर, तुला जायचं आहे हार्दिकच्या नावावर. राजवीर, हार्दिकच्या नावावर. राजवीर कुठे आहे बघ तुझं हार्दिकचं नाव. हां, नाईस. आता आराध्य, तुला जायचं आहे दक्षच्या नावावर. दक्ष कुठं आहे पा. दक्ष. तू जायचं आहे प्रसिद्धीच्या नावावर. <laughs> प्रसिद्धी, पहा कुठे नाव आहे. हां, तर असं तुम्हाला कोणत्याही नावासमोर जायचं आहे. पुढे दर्शिका, तुला जायचं आहे राधाच्या नावावर. Very good Radha. तू जायचं आहे राजवीरच्या याच्यावर.
शाबास. तू माई हार्दिक, हार्दिकच्या तिथं. बाबर हार्दिक. शाबास हार्दिक. हा हा, आता कोण राहिला? प्रसिद्धी, तू यायचं आहे मोहितच्या तिथं आणि मोहित, तुला जायचं आहे राधा.
राजवीर कुठं? कुठं?